Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील नक्षत्रा बहुद्देशीय संस्थेने कुंभारी येथील गोदुताई परुळेकर विडी कामगार वसाहतीमध्ये अन्नदानाचं पवित्र कार्य सुरू केलं असून याचा या परिसरातील निराधार, अनाथ आणि गरीब लोकांना लाभ मिळत आहे. संस्थेचे अध्यक्ष व्यंकटेश नागनाथ पगड्याकुल यांनी हा उपक्रम सुरू केला असून या परिसरातील समाजसेवक रफिक काझी, नरेश पोबत्ती, नरेश सिद्धूल, लक्ष्मण माचरला, व्यंकटेश करदास, दत्ता शेजाळे आदी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. अ विभागातील साईबाबा मंदिर, खडी मशीन, क विभागातील पंच्याऐंशी पॉईंट, मशिदीसमोर देवी मंदिर, विजयनगरातील राम मंदिराजवळ जाऊन हे कार्यकर्ते अन्नदान करत आहेत. दुपारी एक ते तीनच्या दरम्यान या ठिकाणी गरजूंनी उपस्थित राहून भोजनाचा लाभ घ्यावा असे आवाहन नक्षत्र संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय. तसेच ज्या दानशूर व्यक्तींना अशा निराधार लोकांना उदरनिर्वाहाच्या उद्देशाने मदत करावयाची असेल तर त्यांनी संस्थेच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.